लोणंद शहरात प्रतीक भाऊ क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त लोणंद चषकचा शुभारंभ संपन्न. लोणंद शहरात आज चोवीस ऑगस्ट रोजी अमृता मंगल कार्यालयात प्रतीक भाऊ क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त डी के chess अकॅडमी प्रस्तुत लोणंद चषकचा भव्य उद्घाटन मंत्री मकरंद आबा पाटील यांचे चिरंजीव आहान पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमास N D Kshirsagar, Laxman Shelke Patil, advocate Ganesh Shelke Patil, Girish Rawal, Bablu Inamdar, advocate Gajendra Musale, Sopan Kshirsagar, निवृत्त सातारा बँकेचे अधिकारी क्षीरसागर, संदीप शेळके पाटील आदी मान्यवर, ग्रामस्थ, पदाधिकारी, विविध मंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
म्हणजे आबांच्या मतदारसंघाचं शेवटचं टोक आहे, परंतु जीवापाड आबांच्या वरती लोणंद शहर प्रेम करतं आणि तात्यांच्या घरातील तिसरी पिढी आज उद्घाटनाच्या निमित्तानं आपण एका व्यासपीठावरती आलो याचा मनस्वी आनंद होतोय. आणि प्रतीक भैया आपल्या वाढदिवसानिमित्त जे आज लोणंद चषक भरवलेले आहे, परंतु दीपकनं आबांच्या वाढदिवसाला राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करणार आहे, त्याबद्दल मी दीपकचं मनापासून स्वागत करतो आणि पालकांना विनंती करतो की बुद्धिबळ हा खेळ कसा आहे, तर मला आवर्जून सांगायचंय, नागपूरची कन्या जागतिक स्तरावरती बुद्धिबळामध्ये अजिंक्यपद पटकवलेलं आहे. म्हणजे एका डॉक्टरची मुलगी, डॉक्टरनी मुलीला डॉक्टर न करता तिच्या आवडीनुसार तिला प्रोत्साहन दिलं आणि जागतिक बुद्धिबळाचं चषक त्या मुलीने पटकवलंय. मी लोणंद आणि लोणंदच्या परिसरातील पालकांना विनंती करतो की आपल्याही मुलांना त्यांच्या आवडीनुसार मुलांना कोणत्या तरी खेळामध्ये मार्गदर्शकाची भूमिका देऊन त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी सहकार्य करायचंय. मी या कार्यक्रमाला लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, स्वर्गीय विनायकराव शेळके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आणि सातारा जिल्ह्यातील पहिलं मकरंद आबा जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं या डी के अकॅडमीला आणि आजच्या स्पर्धेला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.